एकतर आज
कार्यक्रम होता आणि तुम्ही तिथं जाणं अपेक्षित होतं अशी चर्चा आहे, मात्र तुम्ही गेला नाही, काय नेमकं कारण?
एकतर आज मुंबई गोवा या अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या हायवेच्या संदर्भामध्ये तिथल्या काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे या संदर्भातली बैठक आज मंत्रालयामध्ये होती. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघ विधानसभेचे येतात. त्यापैकी कल्याण पूर्व या मतदारसंघामधील लोकग्राम या भागामधील असणाऱ्या उड्डाणपुलाचं आज उद्घाटन त्या भागातील असणारे लोकप्रतिनिधी डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, त्याचबरोबर त्या भागातील लोकप्रिय आमदार गणपतजी गायकवाड आणि Shivsena भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी हे त्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. त्यामुळे 2-3 दिवसा अगोदर ज्या विषयाला सुरुवात झाली होती ते सर्व विषय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांनी सुद्धा त्या विषयाला पूर्णविराम द्यावा या संदर्भातली ऑलरेडी Shivsena भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना तसं ऑलरेडी सांगितलं आहे. त्यामुळे तक्रार काय होती तर फक्त एवढीच होती की कार्यकर्त्यांचा सन्मान हा करणं अपेक्षित आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होऊ नये हे अपेक्षित होतं आणि दोन्ही नेत्यांनी यानंतरच्या काळामध्ये असे प्रकार दोन्ही बाजूने होऊ नयेत या संदर्भातले निर्देश ऑलरेडी दिले आहेत. त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी ज्या सूचना आम्हाला केल्या आहेत आम्ही त्या सर्व विषयाला तंतोतंत पालन करू, यात काही शंका नाही.
मंत्रालयात एका बाजूला सगळा शुकशुकाट आहे, म्हणजे फक्त तुम्हीच बैठक सत्र होताय, फक्त या कार्यक्रमाला जाऊ नये किंवा टाळावं म्हणून हे केलं
नाही. मी या अगोदर सुद्धा मला माहीत नाही, परंतु मी यावेळेला नगरसेवक होतो त्याच वेळेला मला असं वाटतं स्टँडिंग कमिटी चेअरमॅन म्हणून कल्याण पूर्वमधल्या विकास कामांच्या उद्घाटनाला गेलो होतो. परंतु अशा विकास कामांच्या उद्घाटनाला मला वाटत नाही की सर्व त्या त्या ठिकाणचे आमदार हेच अपेक्षित असतात. सर्व विकास कामांना आपण जाणं किंवा त्या उद्घाटनाला जाणं हे काही अपेक्षित नसतं आणि लोकांची कामं झाली पाहिजेत, लोकांपर्यंत गेलं पाहिजे, हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. असेच PWDच्या संदर्भामधली त्या भागामधली कामं ही मंजूर झाली होती, परंतु त्या कामाचं उद्घाटन न करता दोघांनी, म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा मी, आम्ही दोघांनी उद्घाटन न करता ती कामाला सुरुवात केली, कारण लोकांचं काम झालं पाहिजे ही सर्वसाधारण भावना ही लोकांची असते.
सर, आता या संपूर्ण विषयावर पूर्णविराम म्हणलं मिळालेला आहे असं मी समजायचं का?
मीडियाने तरी निदान या सर्व विषयामध्ये पूर्णविराम झालाय असं समजलं तर यानंतरच्या काळाच्या सगळ्या प्रश्नावली संपतील.
परंतु सर, काही दिवसांपूर्वी डोंबिवलीमध्ये जे बॅनरबाजी झालेली होती तर त्यातले काही बॅनर पण चोरीला गेलेले होते सर. भाजपकडनं बॅनर लावलेले ते बॅनर चोरीला गेले.
नाही, मला त्याची कल्पना नाही.
मात्र सर, एकीकडे पाहायला गेला तर स्वतः श्रीकांत शिंदे त्या ठिकाणी होते, भाजपचे, म्हणजे तुम्ही स्वतः मंत्री असताना त्या ठिकाणी नव्हतं. कार्यकर्त्यांनी काय समजायचं, वाद मिटलाय का आणखी अंतर्गत धुसफूस चालू आहे असं समजायचं? कार्यकर्त्यांना हा संदेश काय जातो?
मी या संदर्भामध्ये ऑलरेडी या संदर्भामध्ये पहिल्या दिवसापासून एकच विषय मांडण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे. कार्यकर्त्यांवरती जर अन्याय होत असेल तर कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्हाला उभं राहिलं पाहिजे, हीच भूमिका मांडण्याचा मी प्रयत्न केला होता आणि तीच भूमिका आजही आहे. त्या भूमिकेशी आम्ही काही कुठे वेगळे झालेलो नाही. फक्त एवढंच आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार जनसामान्यांचं सरकार आहे आणि ते लोकहिताच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला काम करत असतं त्यावेळेला आमच्यासारखे सर्वजण, मग मंत्री म्हणून असो किंवा कार्यकर्ता म्हणून असो, ते जे निर्देश देत आहेत ते निर्देशाचं पालन करणं आम्हाला क्रमप्राप्त आहे. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेला आम्ही काम करतो आहे त्यावेळेला आम्हाला सर्वांना या सर्व गोष्टीची कल्पना आहे की आम्हाला काय करायला पाहिजे आणि काय करू नये, आणि आम्हाला लक्षात आलंय की आम्हाला काय करायला.
बारसू जो कोकणातला महत्वाचा रिफायनरी प्रकल्प आहे त्याच्या विरोधात मुंबईत 20 जुलै रोजी भव्य मोर्चा निघणार आहे, याकडे आपण कसं पाहता? हा महत्वाकांक्षी
अधिवेशन काळामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय आणि पुन्हा एकदा बारसूचा मुद्दा म्हणजे मुंबईत पूर्ण ही ताकद दाखवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी म्हणजे खास करून ठाकरे गटाकडून करण्यात येतोय.
मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. विरोधकांकडून.
हा सगळा विषय जो आहे कोकणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि ऑलरेडी Shivsena भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आणि केंद्रीय नेतृत्वाने आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की कोकणामध्ये हा प्रकल्प झाला पाहिजे आणि त्यामुळे रोजगाराची मोठ्या प्रमाणामध्ये संधी ही तरुणांना मिळणार आहे आणि हे वारंवार आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय. विरोधक त्या संदर्भातली त्यांची भूमिका कदाचित वेगळी आहे, परंतु त्यांची ही भूमिका ही चुकीची आहे असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतं.
सर, गणेशोत्सवासाठी अवघे 90 दिवस राहिलेले आहेत आणि कोकणचा जो महामार्ग आहे त्याचं काम जे आहे खूप रखडलेलं आहे. पळस्पे फाट्यापासून ते रत्नागिरीपर्यंतचं काम जे आहे ते संपूर्ण रखडलेलं आहे. आपण देखील जाऊन त्याचा पाठपुरावा केला, दौरे काढले, परंतु यंदा कोकणवासियांना, चाकरमान्यांना आपल्या गावी जाण्यासाठी व्यवस्थित रस्ते यंदा उपलब्ध होतील का? जो आपण सांगितलं की एक लेन आम्ही बनवून तयार ठेवणार आहोत मुंबई गोवा हायवेचा रत्नागिरीपर्यंतचा, तो यंदा टार्गेट त्याचं कंप्लीट होणार आहे का?
मी बऱ्याच वेळेला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, गणेशोत्सव 19 सप्टेंबरला आहे. 19 सप्टेंबरच्या अगोदर चाकरमणी जे कोकणामध्ये गणेशोत्सवासाठी जातात त्यांना सिंगल लेन तरी चांगल्या परिस्थितीमध्ये असली पाहिजे, यासाठी पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी काम हे केलं जात आहे आणि मला खात्री आहे की 19 सप्टेंबरच्या अगोदर किंवा त्या अगोदर एक हफ्ता सिंगल लेन ही अतिशय चांगल्या सुस्थितीत असेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि डिसेंबर 23च्या अगोदर मॅक्स टू मॅक्स हा पूर्णच्या पूर्ण रस्ता जो आहे हा रस्ता कसा पूर्ण होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, या अगोदर सुद्धा अशा डेडलाईन्स खूप देण्यात आलेला होता, कारण की गेले अनेक वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे.
मला माहीत नाही, 9 महिन्यामध्ये झालेला फरक आपण प्रत्यक्षात जाऊन डोळ्यांनी पहा, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे हा आपल्याला लक्षात येईल. सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र घेऊन तिथल्या असणाऱ्या अडचणी सोडवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे आणि पॉझिटिव्ह विचार करायला थोडंसं आपण पण शिकलं पाहिजे. पॉझिटिव्ह विचार यासाठी करायला हवा की गेली अनेक वर्ष या संपूर्ण रस्ता जो आहे त्या रस्त्याला का काम होत नव्हतं, कशासाठी होत नव्हतं, तिथल्या भूसंपादनामध्ये काय अडचणी होत्या, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं, भौगोलिक परिस्थितीचा विचार करणं आणि आत्ताच्या परिस्थितीचा विचार करता डिसेंबर 23च्या अगोदर हा रस्ता पूर्णत्वाच्या दिशेने जाईल यात काही शंका नाही. परंतु चाकरमान्यांना गणेशोत्सवाच्या अगोदर हा सिंगल लेन ज्याला आम्ही म्हणतोय ते सिंगल लेन तरी 101% चांगल्या स्थितीत असेल यात काही शंका नाही.
सर, लातूर बार्शी टेंभुर्णी या हवेसंदर्भात सर एक महत्वाचा विषय सर.
धन्यवाद.